केले आहे, काही बोलू नका.
त्या पोरीचं लग्न जमलं का? मी व्हिडिओ टाकला का?
थांब, लाईव्ह चालू. नाव तुम्ही बघत असाल, टायटल थंबनेलला मी टाकलेलं आहे. बरीचशी लोकं आता जुडलेली आहेत लाईव्हवर. SYP आपले शिरीष शेठ पाटील, प्रसाद शेठ पाटील, नंदू शेठ भोईर आणि आपले नितीन फुलोरे यांची नवीन खरेदी भुंगा. आणि भुंगासारखा दिसणारा, म्हणजे तुम्ही शिंग बघू शकता, सेम टू सेम भुंगासारखा दिसणारा. आणि वासरू पलतो पण खूप स्पीडला. हा पल चांगला आहे. मी पण आता मला माहिती नव्हता, मी आता मगाशी त्यांच्या इन्स्टा पेजवर मी फेरं बघितलं त्याचं आणि मग आलो इथं. आता थोड्या टायमामध्ये आपण बघूया, मुलाखत दादांची भेटली तर नक्की घेऊ. तोपर्यंत तुम्ही लाईव्हवर बघून घ्या. नाव पण भुंगाच आहे त्याचा. 5Gला स्पीड थोडा कमी आहे म्हणून वाटतं इश्यूज येत असेल लाईव्हला. आणि सावली मैदानासाठी सज्ज पण झालेला आहे भुंगा. उद्या आपल्याला, परवा आपल्याला रविवारच्या मैदानाला 26 जानेवारीला पलताना दिसेल भुंगा. बकासूर सर्जा विरुद्ध कोण आहे आता मला काही माहिती नाही, अजून काही बॅनर जमला नाही त्यांचा, पण जमल्यानंतर तुम्हाला अपडेट भेटून जाईल ते. हा बैल आपल्याला थोड्या टायमामध्ये माहिती पडेल कुठला आहे, काय आहे, कुठून खरेदी केलं आहे. आत्ता मी सध्या तुम्हाला खाली लाईव्हवर दाखवतो. मी पण बघितलं, नाव पण भुंगा आहे त्याचा आणि त्याची शिंगं पण बघा सेम टू सेम भुंगासारखे दिसतात. त्याच्यामुळं काय नाव आहे त्याचा भुंगा आणि कुठून घेतलं आहे, ती खरेदी कशी झाली, काय बघून घेतले दादा हे ते आपण विचारूया थोड्या टायमामध्ये.
खरेदी केली आपले SYPचे आपले शिरीशेठ पाटील यांनी खरेदी केलेली आहे. प्रत्येकाच्या प्रश्नाचं उत्तर मिळेल थोड्या टायमामध्ये तुम्हाला मुलाखतीमध्ये. कोणी घेतला आहे आता मी भरपूर वेळा सांगितलं, तुम्ही लाईव्हवर पाठीमागे जाऊन बघा. आणि मी टायटल थंबनेलला पण सुद्धा टाकलेलं आहे. हा, मला नाव माहिती आहे त्याचं, नाव मी टाकलं आहे टायटल थंबनेलला, भुंगा नाव आहे त्याचा. मथुरचा पण व्हिडिओ आपण करूया लवकरच. हा, बकासूरचा आता भरपूर जणांची कन्फ्युजन झालेली आहे, बकासूर नक्की कुठल्या मैदानाला पळेल. आता ते काही आपण सांगू शकत नाही. ज्या मैदानाला पळेल त्या मैदानाचं तुम्हाला नक्की त्याचा व्हिडिओ पाहायला मिळतील. आपल्या मोहच्या पाठीला पळाला तर तिथं तुम्हाला पाहायला मिळेल, देसाईला पळाला तर तिथं पाहायला मिळेल. 1001 वाल्यांची नाही नवीन खरेदी, आपले SYPचे शिरीशेठ पाटील आहेत त्यांची खरेदी आहे. वासरू छान आहे आणि आदत वासरू आहे आणि खूप चांगला पळतोय. बकासूर अजून आला नाही, आल्यावर तुम्हाला अपडेट भेटून जाईल. शुभम दादाची मुलाखत घेतली आहे मी बोनिवलीच्या मैदानामध्ये, तुम्ही जाऊन बघा. त्यांनी माहिती पण दिलेली आहे. आपले पिंटू शेठ मोडक यांचा कॉकटेल आणि मथुर कदाचित पळू शकतोय, नाही पळाला तर राहुल दादाने अजून भरपूर सारी बैला उतरवली आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर नक्की तुम्हाला पळताना दिसेल मथुर. मला माहिती नाही मथुर वर्सेस घोटचा सर्जा होणार आहे का नाही, झाली तर ती तुम्हाला शर्यत लाईव्हवर पाहायला मिळेल. मला माहिती नाही, आता तुम्ही बोलता तुला आता माहिती नाही का बकासूर कुठे पळणार आहे. आता ते गाडा मालक आहेत आणि मुंबईला 2-3 मैदान आहेत. आता 3 मैदान आहेत तर कुठे पळेल नक्की काय सांगू शकता. आता मी तुम्हाला सांगेल आता लाईव्हवर 26 जानेवारीला देसाईला पळेल, पण तिथं नसला तर मग उद्या येऊन तुम्ही माझ्या लाईव्हवर मला शिवाय घालणार, त्याच्यामुळं मी काही कन्फर्मेशन तुम्हाला देऊ शकत नाही. हा, ही कोणी वस्तू घेतली आहे, वस्तू खूप चांगली आहे. आपले SYPचे शिरीशेठ पाटील. सोन्या 50-50चा पण फेरा तुम्हाला पाहायला मिळेल. चला 100-150 लोक लाईव्हवर जोडले, त्यांनी व्हिडिओला लाईक पण करा. आणि मी आता लाईव्ह थांबवतो, आपण थोड्या टायमामध्ये दादांची मुलाखत पण घेऊया. दादा आले तिथं, या साईडला बसले, तुम्ही बघू शकता.